श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ मैत्रिणींनो. पहाटेचे वाजलेले आहेत पाच. पाचला उठून घरातलं म्हणजे मी जे एनर्जी ड्रिंक पिते ती पिलं, घरातलं काय आवरायचं होतं, दूध गरम करायची होती ते केले. परत त्यानंतर मी व्यायाम केला थोडासा. तर कधी करते, तब्येत बरी नसली की पोरांमुळं थोडासा गॅप पडतो, पण करते मी. थोडा वेळ व्यायाम केला आणि परत आपल्या रुटीनला सुरुवात. तर ह्या हा एक माझ्या रुटीनमधलाच भाग आहे. स्वतःच्या शरीराची थोडीशी काळजी घ्यायची. पूर्ण वेळ द्यायला भेटत नाही मला, पण जेवढं भेटतं त्यात मी करते. आणि जमलं तर पाच वाजता पण, पाच सहा वाजता पण आम्ही चालायला जातो. पण कुठलीच गोष्ट रेग्युलर होत नाही. व्यायाम झाला, आता चला क्लिनिंगपासून सुरुवात करूया. पोरं उठले नाहीत तोपर्यंत माझं रुटीन चालू होतं. आणि हे रात्री थोडेसे उशिरा धुलेले कपडे होते पाच सहा वाजता, कारण सम्राटमुळं कपडे पडतात परत परत. आणि आता सोफ्याचे कव्हर धुवायचा विषय विचार आहे, कारण आठ दिवसाला धुते मी, घाण झाले तर मग दोन चार दिवसात पण. आता मी एडिटिंग करायला बसले. शूट करताना तर तो नव्हता, पण एडिटिंग करताना तो जागी आहे. तर आता कसं करतोय बघा, मध्ये मध्ये आपला पण वाईस देतोय. तर सोफ्याचे सगळे कव्हर काढले आणि मी आंघोळ झाल्यानंतर त्याला भिजवेन निरम्याच्या पाण्यात, आणि म्हणजे धुवायला सोपं जाईल, भिजतं फक्त धूळ बसते. आणि सोफा बघा, कुठं सोफा माझा चमकतोय, कुठं घाण होते. म्हणजे ज्या भागात जास्त वापर आहे तिथं घाण, आणि जिथं चांगलं आहे म्हणजे कमी वापर आहे तिथं नाही होत. तर त्याची तर काय चूक आहे, आता जवळजवळ त्याला दहा वर्ष पूर्ण होत आलेले आहेत. सोफ्याच्या मागून हे स्वच्छ मी झाडू मारून घेतलेलं आहे, दररोजच घेते, पुसून पण घ्यायला घ्यावंच लागतं, कारण सम्राट पाणी, दूध, खाऊ कधी काय कुठं टाकेल याचा काही भरोसा नसतो. कारण तो दिवसभर तीन रूममध्ये इकडून तिकडं बागडत चालूच असतं त्याचं फिरणं. आणि मला म्युझिकची अजिबात गरज नाही, म्युझिक सिस्टम माझ्या घरातच आहे, त्यामुळे मी <laughs> ब्लॉगला म्युझिकच लावणार नाही. हा म्युझिक भारी आहे ना सम्राटचा, तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तर ते आतल्या रूम, स्टडी रूम आहे ना, आतमध्ये आम्ही झोपतो, तर दोघं पण तिकडं आहेत आणि म्हणून मग माझं इकडं व्यवस्थित काम चालू आहे, नाहीतर मग झालं रडापडी चालूच असते. आणि हे भांडे थोडेसे आहेत ते पण मला धुवून घ्यायचेत.
तर सकाळी उठल्यानंतर अर्धा पाऊण तास माझा पूर्ण फक्त पसारा काढणे आणि झाडू मारणे एवढ्याला जातो. दिसायला तर रूम तीनच आहेत, पण पसारा विचारू नका. बारीक बारीक खेळणी, पेन्सिल, खोडरबर, कपडे, बुटं, चपलं काही राहत नाही, भांडे सगळं सगळं खाली. मग हे सगळं करायच्या अगोदर मला भोगण्यात पाणी ठेवलं होतं. मी आता ते आंघोळीला घेऊन ओतून आले बाथरूममध्ये आणि आता हे पोरांसाठी ठेवते मोठ्या भोगण्यामध्ये, कारण मी आंघोळ करून येईपर्यंत त्यांचं पण पाणी गरम होतं. तर झाडू तर मारून झालेलं होतं. आता आंघोळ करून आली की पहिलं सगळ्यात महत्त्वाचं काम, कारण देवपूजा हे थोडं मी निवांतच करते मागून. तर समर्थाच्या डब्यासाठी आता कणिक मळायला घेते. मोजून मला तीन किंवा चार चपात्याची कणिक मळायची असते. दोन किंवा तीन केलं तरी ठीक आहे, पण माझ्याकडून एक किंवा दोन चपात्या जास्त दररोज होतातच. किती जरी केलं तर मग आज भाजीचं टेन्शन नाही मला, कारण की काल हॉटेलमधली भाजी आलेली होती थोडीशी, गीताताईने दिलेली, समर्थसाठी त्याला खूप आवडती, फ्रीजमध्ये ठेवायला दिलेली. तर त्यातलीच ही थोडीशी भाजी समर्थसाठी डब्याला गरम करते मी, कारण आज दोन्ही पण पोरं डब्याला पनीरचीच भाजी घेऊन जाणार, गीताताईचा मुलगा आणि माझाही मुलगा, कारण दोघाला बी भयंकर प पनीर आवडतं. आणि मी कायम जी पनीर बनवते ना ह्या दोघांसाठीच बनवते. आणि मी इथं म्हणते की टायमिंग होत चाललाय, पटकन बाथरूममध्ये आंघोळीला दोघंजण बाहेर या आंघोळ करून. तर एकदा जर मध्ये गेले दोघं पण की झालं खेळत बसतात आत, त्यांना या या म्हणून बाहेर काढावं लागतं. पनीरची भाजी पण आपली गरम झाली आणि चपात्या पण इकडं बनवून तयार झाल्या. आता आवरते, ते आवरून बाहेर येईपर्यंत माझा डबा पूर्ण झालेला असतो. गार करायला ठेवते, मी आवरायला येते. तर बारक्या आपल्या ह्या टॉम अँड जेरीची जोडीतल्या ना बारक्या कार्टूननं पण आंघोळ केलं आहे. आणि ते दादा आंघोळ करायला त्याला आंघोळ करावं वाटतं, दादा काही पण करू ते दादाच्या सोबतच असतं. इथपर्यंत की दादा टॉयलेटला गेला तरी तो दार वाजवत थांबतो की उघड, मला आत यायचं आहे, उघड. खरं सांगते मी. आणि समर्थ चिडतो पण, आणि लाड तर भयंकर करतो त्याचा, चिडला ना मग धुवून पण काढतो. तर असं आहे दोघांची हे. तर कुंकू पण लावलेला आहे, कारण कुंकू तर आमच्याकडे कंपल्सरी आहे. सम सम्राट थोडासा हलला, त्याला वरती गेलं म्हणून त्याला मी परत लावले. तर आता त्यांना सोडायला जाऊ. देते त्यांना जेवायला पनीरची भाजी, चपाती. या ठिकाणी चपातीला ग्रेव्ही लावून देते पनीरची.
घातला? उलटी घातली बाळा तू बूट. पिल्लू उलटी घातली. सम्राट कुठं चालली? तर आज आम्हाला स्टॉपला जायला उशीर झाला आणि त्यात लागलो आम्ही शूट करायला. सगळेजण जाऊन आमच्या अगोदर थांबलेले. तर सम्राटला पण बूट घालून चालत चालत जायला खूप भारी वाटतं. घरापासून थोड्याच अंतरावर आहे आमचा बस स्टॉप.
चल चल चला चला चला, जय बाप्पा करायचं अजून.
आणि एकदा जर बस गेली तर माझ्याकडे सोडायला परत गाडी पण नाही, स्कूटी पण नाही, आहो पण नसतात, ॲटो तेवढा लांब जात नाहीत.
येते फुलं आणले.
तर जवळजवळ शाळा दहा ते बारा किलोमीटर पडते.
ए ये पिल्लो, ये चला जय बाप्पा करू.
आणि त्याला सोडलं, दूध पण आणलं, फुलं पण आणली.
तर हॅलो फ्रेंड्स, तुम्हाला आमच्या क्युती पाईचा दामा बघायचा असेल तर कंटिन्यू बघा. झोपा. कॅमेरा चालू केलेलं कळतं, ॲक्टिंग बंद. हाय कर, हाय असं करा, हाय करा करा सगळ्यांना हाय. हाय कर. मी आता ललतोय म्हणा, मम्मीला लय तास देतोय, आता काय काम करू देत नाही. हाय पिल्लू ग माझं, माझं पिल्लू ग. कोण बघलाय तुझ्याकडं बाबा. आई म्हण, आई म्हणून दाखव. आई, माझं पिल्लू आई म्हणायला शिकलं ह्या दोन दिवसात. आई म्हणा, आई आई. तर समर्थ मम्मीला शिकवलं होतं मी, पण तो मनानं आई म्हणायला शिकलाय. म्हणजे समर्थ चांगलं समजलं, पण हा पण मला आता आई म्हणतोय समर्थचं बघून. आई म्हण, असलं भारी वाटतंय ना आई म्हणल्यावर, विचार नका. किती पण त्रास दे, आई म्हणले की सगळं इसरून जात. आई पप्पा, आई म्हणते मी, आई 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 म्हणा. नाही म्हणणार. कसं करते बघा ना कॅमेऱ्यात. झोप तर आले पण झोपायचं नाही है ना, मुद्दाम बस. आई आई पप्पा पप्पा, आई नाही पप्पा. हम्म आई म्हण की आई. अरे मी एवढं सांगितले मला आई म्हणतो बाळ म्हणून, सांग की आई म्हणतोय म्हणून, त्यांना वाटेल ना मी खोटं बोलते. हं? आई नाही, आई नाही, आई कोण गोड आहे बघू. अयो मम्मा लय गुलेले बाबा, मम्मा लय गुले आहे. आपली देवपूजा बघू शकता. साधं सिंपल घरच्या घरी मी डेकोरेशन केलेलं आहे. आपलं देवघर आणि आपली देवपूजा आजची. आमच्या सम्राटची खेळणी. एवढ्या खालून हेलिकॉप्टर गेलं. विधानसभाच्या ज्या निवडणुका आहेत ना त्याचा प्रचार. सम्राट झोपलेला उठला, खूप खालून गेलं. हा झोप बाळा झोप. असं मोठं बस सारखं दिसतंय, मोठंच्या मोठं, एवढं जवळून चाललंय. एक दोन दिवसाला दिवसात एक दोनदा त्यांचा चालूच आहे दौरा. काल आमच्या सिटीमध्ये गोविंदा आलेला हिरो, खूप गर्दी केली ती लोकांनी. आम्ही काही नाही गेलं, पण आला होता गोविंदा. इलेक्शनची हवा, काय खरं नाही भावा. आता बनवते आता बनवते मी पोरांसाठी तुपातला जिरा राईस. कसा बनवते बघा. जिरे मोहरी, हिंग, कसुरी मेथी, तांदूळ. दुसरं हेलिकॉप्टर आला आता. सगळे लेकरं बायका बाहेर, विमान आले, हेलिकॉप्टर आले मग बघायला. आणि मी पण आले बाहेर. दिसलं तर दिसलं, पण नाही दिसलं, कुठं लांबून गेलं, आवाज आला फक्त. आई म्हण काय यार असं म्हणतो कॅमेरा चालू केला का म्हणत नाही. मला तुम्हाला दाखवायचं आहे, मला आई म्हणते. पप्पा पप्पा ठेवल्यासारखा पप्पा टप्पा शिदूतो का येऊन टप्पा तुझा? हा म्हण. हा आई आई लय खडूस आहे तू. पप आई
I I I I
आई आई. चला कपडे घालू. आई बोलायला शिकलाय तर आज आई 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 करते.
तर स्वयंपाक ते झाल्यानंतर आता मी कपडे धुवून टाकले. तर स्वयंपाकामध्ये काय चपाती एक होती माझ्यासाठी आणि डाळ भात तर आहेच, सम्राट खातो डाळ भात, त्यामुळं मग मी नाही दुसरं काही केलं. त्यामुळं आज रेसिपी पण तुम्हाला नाही जास्त दाखवली. आणि मी इथं मोबाईल लावून आता कपडे वाळत घालायला लागले शूट करत. तर सम्राटचं तुम्ही नाटकं बघू शकता. त्याला आता कॅमेऱ्यामध्ये दिसायला खूप आवडतं आणि मग मी शूट केली की त्यात आपण दिसतो हे त्याला आता चांगलं पटलंय. तर पाय लावते पाया मोबाईलला, तुम्ही बघा इथे तर बघा पाय लावतोय, खेळतोय इकडून तिकडं, त्याची लुडबुड लुडबुड दिवसभर चालू असते. रात्री झोपल्यावरच एवढं शांत वाटतं ना की पूर्ण घर शांत शांत, कुणाला करमत नाही. आणि दिवसा जरी तो झोपला दीड दोन तास कधी तर झोपतो, आणि आता दहा पंधरा मिनिटात लगेच उठून उभा टाकतो. आता त्याला मी मोबाईल आणायला सांगितलेलं आणि आत गेल्यानंतर मी घेतली भांडी घासायला.
सम्राट काय करतो रे? बाहेर ये.
वर करते तर मधी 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 आई म्हण, आई सगळं मूडवर असतं. आई बाय कर सगळ्यांना, बाय कर पहिला, बाय कर. आपल्याला व्हिडिओ बंद करायचा आहे. बाय कर पिल्लो, बाय कर, बाय करा, बाय बाय कर राजा. ए बाय कर, बाय कर मा. गुड बॉय आहे ना तू मम्माचा. बाय बाय. आईनं बाय केलं, तुम्ही बाय करा. हां बाय. तर आमचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर आपले आता डेली ब्लॉग येणार आहेत सम्राटसोबत.